बघा काय गणित दिलेलं आहे. दीपने त्याचे 1/3 कार्य 5 दिवसात पूर्ण केले. त्याने त्याचे शिल्लक राहिलेले कार्य 6 दिवसात वसंतच्या साहाय्याने पूर्ण केले. जर वसंतला त्या कामाचे वेतन ₹360 मिळाले तर दीपला त्याच्या कामाचे वेतन किती मिळेल? आता ह्याच्यामध्ये काही कन्सेप्ट आहे, ते आपण समजून घेण्याच्या आधी एक गोष्ट समजून घ्या. वसंतला त्या कामाचे ₹360 मिळाले असं म्हटलं आहे. मग आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट तर क्लिअर होती की ज्याने जेवढं काम केलं असेल त्या प्रमाणात त्यांचा पगार निघणार आहे किंवा त्याला तेवढं पगार म्हणजे तेवढं पैसे भेटणार आहेत. मग आता एक एक गोष्ट शांततेने समजून घ्या. दीपने इथं दिलेलं आहे, दीपने त्याचे किती 1/3 कार्य किती दिवसात केले तर 5 दिवसात केले. आता शांततेत एक एक गोष्ट समजून घेऊ. 1/3 कार्य केलं, अपूर्णांक आला की विद्यार्थ्यांचा अर्धी तारांबळ उडते. 1/3 कार्य केलं म्हणजेच काय, तर टोटल जर कार्य समजा त्याला 3 दिलं होतं, म्हणजे असं समजा की त्याला 3 काम करायला दिलं होतं, 3 खुर्च्या बनवायला दिल्या होत्या, त्यापैकी एक खुर्ची तो बनवतोय, 1/3 काम करत आहे, म्हणजे जर टोटल त्याला 3 खुर्च्या बनवायच्या होत्या असं समजा. असं काही नाही की 3च खुर्च्या असतील, या 30 खुर्च्या असतील तर त्याने 10 बनवल्या असतील, असं समजा की ह्या 6 खुर्च्या असतील तर त्याने 2 बनवल्या असतील, कारण की यांचं गुणोत्तर कसं असलं पाहिजे, एकाच 3च राहिलं पाहिजे. तर आपण असं समजूया इथे टेम्पररी असं समजा की त्याला टोटल 3 खुर्च्या बनवायच्या होत्या, त्यापैकी त्याने एक खुर्ची बनवली. किती दिवसात, तर 5 दिवसात. जर एक खुर्ची बनवायला त्याला 5 दिवस लागत आहे, म्हणजे दीपला एक खुर्ची बनवायला 5 दिवस लागत आहे, तर टोटल 3 खुर्च्या बनवायला त्याला किती दिवस लागतील? किंवा हा असं समजा की दीप 1/3 कार्य एक्स दिवसात करतो, तर एक्स दिवस किती आहे, म्हणजे एक्स म्हणजे टोटल दिवस, तर मग हा जो 3 आहे तिकडे गुणाकारात जात असतो. असंही केलं पण त्याचं लक्षात राहत नाही, मोस्टली विद्यार्थी कन्फ्यूज होतात. त्याच्यामुळे हा कन्सेप्ट समजून घ्या की जर टोटल 3 खुर्च्या बनवायच्या होत्या, त्यापैकी एक खुर्ची त्याने 5 दिवसात बनवली, एक खुर्ची त्याने 5 दिवसात, इथे काम आणि इथे दिवस, ठीक आहे. एक खुर्ची त्याने 5 दिवसात बनवू शकतो, तर 3 खुर्च्या किती दिवसात, पूर्ण काम आहे बघा त्याच्यासाठी हे, तर 3 खुर्च्या एक्स बरोबर किती येणार आहे, हा तिरकस गुणाकार करा, 3 गुणिला 5, म्हणजे दीपला पूर्ण काम करायचं होतं, सॉरी 3 गुणिला दीपला जर पूर्ण काम करायचं असेल तर त्याला किती दिवस लागणार आहे, दीपला लागणार आहे 15 दिवस, ठीक आहे. किती काम आहे आपल्याला माहिती नाही, आपण टेम्पररी मानलं होतं की त्याचं 3 काम आहे. आता काय म्हटलं, त्याचे शिल्लक राहिलेले काम, असं समजा की त्याला टोटल 3 खुर्च्या बनवायच्या होत्या, आता किती खुर्च्या बनवल्या त्याने, एक खुर्ची बनवली, मग 2 खुर्च्या बनवायचं काम बाकी आहे. किंवा असं समजा परत एकदा सांगतो, 3 खुर्च्या त्याला पूर्ण बनवायच्या होत्या, त्यापैकी त्याने एक खुर्ची बनवली. आता त्याचं किती काम राहिलं आहे? 2 खुर्च्या बनवायचं किंवा 2 भाग राहिलेला आहे कामाचा. किंवा ह्याच्याच उलट त्याने 15 दिवसाचं काम होतं, टोटल त्याला पूर्ण काम 15 दिवसात करायचं होतं, त्याने 5 दिवसाचं काम केलेलं आहे. हे काय आहे? 5 दिवसाचं काम करून झालं आहे. आता तुम्ही काय म्हणू शकता की दीपचं किती दिवसाचं काम बाकी आहे? तर 10 दिवस. ठीक आहे, दीपचं 10 दिवसाचं काम बाकी आहे. हे जे 10 दिवसाचं काम आहे, दीप काय हुशारी करत आहे इकडे, जास्त शहाणा होऊन वसंतला बोलवत आहे कामाला, सोबत ये मग आपण दोघं मिळून ते काम करू. पण त्याला काय आलं की हे दोघं मिळून किती दिवसात काम संपवत आहे? जे एकटा दीप 10 दिवसात संपवत आहे तो दीप आणि वसंत मिळून 6 दिवसात संपवत आहे. मग आपण काय म्हणा की ह्या दोघांचा लसावी घेऊ. ह्या दोघांचा लसावी किती येईल? तर 30 खुर्च्या बनवायचं, 30 खुर्च्या बनवायचं काम आहे. पण आता हे काम कोणतं आहे बघा, दीप 10 दिवसात करतोय, पण दीप ॲक्च्युअलमध्ये किती दिवसात काम करतो? 15 दिवसामध्ये. मग ह्याच्यामध्ये जे आहे कामामध्ये तुम्ही 5 दिवसाची गोष्ट घेतलेली नाही, कारण की दीपने एकट्याने काम केलेलं आहे. हा तुम्हाला कन्सेप्ट नंतर कळेल, सध्या एवढ्यावरती लक्ष द्या. काय की दीप जे काम 10 दिवसात करतोय, दीप व वसंत मिळून ते 6 दिवसात करतोय. आणि ते किती काम आहे? शिल्लक काम आहे. आपण यांचा लसावी घेतला आणि मानलं की त्या टोटल 30 खुर्च्या बनवत आहेत. 30 खुर्च्या कोण बनवत आहेत? तर दीप आणि दीप वसंत बनवत. समजा दीप एकट्याने त्या खुर्च्या 30च्या 30 खुर्च्या दीप एकट्याने बनवल्या तर त्याला किती खुर्च्या प्रत्येक दिवशी बनेल? तर 30 भागीला 10 म्हणजेच दीप काय करेल की प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनेल, प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनेल. ठीक आहे, किंवा ह्या दोघांचा गुणाकार 10 गुणिला 3 हे किती आला पाहिजे? तर 30 आला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता की दीप प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनवत आहे. सेम तसंच दीप व वसंत मिळून 30 खुर्च्या बनवायचं, दोघंच मिळून काम करत आहे आणि 30 खुर्च्या टोटल ते दोघंच मिळून बनवणार आहे, पण त्यांना 6 दिवस लागले. मग प्रत्येक दिवशी किती खुर्च्या बनवेल? हे 30 भागीला 6 किती दिवस लागतील त्याला? स्वयंपाचं 30, म्हणजे 5 खुर्च्या प्रत्येक दिवशी बनवतील. ठीक आहे, ह्याच्यावरून तुम्हाला वसंतची एक आयडिया येईल. काय आयडिया येते बघा. बघा, दीप व वसंत मिळून 6 दिवसात काम करत आहे आणि त्याचे दीप आणि वसंत मिळून एका दिवसात किती खुर्च्या बनवत आहे? 5. त्यापैकी दीप हा एका दिवसामध्ये 3 खुर्च्या बनवत आहे, कारण की दीपची आपल्याला क्षमता कळेल, आपल्याला वसंतची क्षमता माहिती नाही आहे. आपण काय करूया, हा अधिकवाला 3 तिकडे पाठवला तर व्ही बरोबर किती येणार आहे? हा अधिकवाला 3 तिकडे गेला तर वजा होईल, म्हणजे 5 मधनं 3 गेले तर 2 राहतील. म्हणजे आपल्याला भेटलं की वसंत एका दिवसामध्ये किती खुर्च्या बनवत आहे, तर 2 खुर्च्या बनवायचं काम करत आहे. पण वसंत आणि दीपने मिळून 6 दिवस काम केलं आहे. बघा, वसंत प्रत्येक दिवशी 2 खुर्च्या बनवत आहे, वसंत प्रत्येक दिवशी 2 खुर्च्या बनवत आहे, पण वसंत आणि दीपने 6 दिवस काम केलं आहे. मग वसंतने किती काम केलं असेल किंवा वसंत आणि दीपने मिळून किती काम केलं असेल, तर 6 दिवस वसंत आणि दीप मिळून काम करताय. मग वसंतची प्रत्येक दिवसाची कॅपॅसिटी 2 खुर्च्या बनवायची, तर दीपची प्रत्येक दिवसाची कॅपॅसिटी 3 खुर्च्या बनवायची. 6 5 6 3 आणि 2 5 होतात, 6 5 30, म्हणजे 30 खुर्च्या त्यांनी बनवल्यात असं समजूया. मग इथे बघूया वसंतला किती खुर्च्या बनवल्या. 6 गुणिला 2 म्हणजे 12 खुर्च्या कोणी बनवल्या, तर ह्या वसंतने बनवल्या. प्लस सैंत्रिक 18, 18 खुर्च्या कोणी बनवल्या, तर ह्या दीपने बनवल्या. ठीक आहे, एकूण खुर्च्या किती बनवून झाल्या? 30. हे ज्या शिल्लक राहिलेल्या खुर्च्या आहेत त्या. मग ह्या 12 खुर्च्यासाठी वसंतला किती रुपये भेटलेत? आता 12 खुर्च्या वसंतने बनवल्या, 12 खुर्च्यासाठी त्याला 360 रुपये दिले. मग तुम्हाला एक अंदाज बांधता येईल की 12 खुर्च्यासाठी वसंतला त्या कामाचे म्हणजे 12 खुर्च्या वसंतने बनवल्या त्याच्यासाठी त्याला 360 रुपये मिळाले. आता येतो ट्विस्ट. ट्विस्ट काय म्हणतो, तर तुम्ही काही लोक काय करतील की 18 खुर्च्यासाठी दीपला किती रुपये भेटायला पाहिजे. पण इथं ट्विस्ट काय की हे जे राहिलेलं काम होतं हे काय, हे राहिलेलं काम आहे, एकूण काम नाही आहे. ह्याच्यापैकी 18 काम तर या 30 पैकी 18 काम कोणी केलं आहे, तर दीपने केलेलं आहे. मग आता जे 5 दिवसाचं काम होतं, 5 दिवसाचं जे काम होतं दीपचं, दीप किती खुर्च्या बनवत आहे, तर 3 खुर्च्या बनवत आहे प्रत्येक दिवशी. आणि आधी किती, 1/3 काम केलेलं आहे, म्हणजे 5 दिवस त्याने एकट्याने काम केलेलं आहे, दीपने 5 दिवस काम केलेलं आहे. मग त्या दीप जर प्रत्येक दिवशी 3 खुर्च्या बनवत असेल आणि त्याने आधी 5 दिवस काम केलेलं असेल तर एकूण त्याने 5 दिवसामध्ये प्रत्येक दिवशी 3च्या हिशोबाने दीपने किती खुर्च्या बनवल्या असतील, तर तुम्ही म्हणाल की 18 खुर्च्या आत्ता बनवल्या नंतर 6 दिवसामध्ये, तर आधी त्याने 5 त्रिक 15 खुर्च्या बनवल्या असतील. म्हणजे एकूण त्याच्याकडून किती खुर्च्या बनवून झाल्या असतील, तर 33 खुर्च्या बनवून झाल्या असतील. एकूण दीपने 33 खुर्च्या बनवल्या असतील. तर 12 खुर्च्यांसाठी वसंतला 360 रुपये मिळतात, तर दीपला 33 खुर्च्यासाठी किती रुपये मिळतील? इथे तिरकस गुणाकार करा, किती येईल बघा, 33 गुणिला 360, 33 गुणिला 360 छेदामध्ये किती येईल, हा 12, 12 एक 12, 12 त्रिक 36, 3 33 गुणिला 30, 33 गुणिला 3 99 येतील आणि हा 0, म्हणजे 990 रुपये कोणाला भेटायला पाहिजे, तर दीपला भेटायला पाहिजे. थोडंसं किचकट आहे पण कन्सेप्ट समजणं पण खूप जास्त गरजेचं आहे, म्हणून तुमचा ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं उत्तर येईल. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मेंबरशिप ऑफर करत आहोत. बघा, ह्या मेंबरशिपमध्ये तुम्हाला अनलिमिटेड वॉच आहे, म्हणजे तुम्ही एकाच वेळेस बघा असं काही नाही आहे, तुम्ही 10 डिव्हाइसमधून पण रँडमली म्हणजे सतत बघू शकता, किती वेळेस वॉच करू शकता. पण ही मेंबरशिप मंथली आहे. तर ह्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करून ते व्हिडिओ बघू शकता. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code scan करू शकता तुम्ही. धन्यवाद.